आमदार मंजुळाताई गावित यांचा शेतकऱ्यांसोबत भात लावणीत सहभाग. आमदार सौ मंजुळाताई गावित यांनी आज धुळे जिल्ह्यात शेतकऱ्यांसोबत थेट भात लावणी करून त्यांच्या कष्टमय जीवनाची अनुभूती घेतली. धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल नरवडे यांच्यासोबत शेतपिकांची पाहणी करत असताना वारसा फाट्याजवळील मडगाव शिवारात राजाराम चौरे यांच्या शेतात त्यांनी शेतकऱ्यांसोबत भात लावणी केली. यावेळी साक्री पंचायत समिती सोनवणे आणि कृषी सहाय्यक शशिकांत ठाकरे देखील उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेण्यासाठी आमदार गावित यांनी स्वतः शेतात उतरून हा अनुभव घेतला. त्यांनी रोप उपटून त्याची पाहणी केली आणि 2 तास शेत शिवारात थांबून विविध पिकांची स्थिती, पावसाचे प्रमाण, खत आणि बियाण्यांचा तुटवडा यावर सविस्तर चर्चा केली. जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधींमध्ये समन्वय साधून शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. आमदार मंजुळाताई गावित यांच्या या कृतीमुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून ही कृती शेतकऱ्यांच्या श्रमाप्रती आदर आणि त्यांच्या संघर्षात सोबत उभे राहण्याचे एक जिवंत उदाहरण ठरली. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.